घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला पांढरीच्या कलमाची आणि पांढरीच्या झाडाची सविस्तर माहिती देतोय आणि ही कलम बघून घ्या की आपण 2-3 व्हिडिओ टाकलेत, पण तरी पण लोक म्हणतात पाडेमा पानं जवळून दाखवा, झाड जवळून दाखवा, कलम जवळून दाखवा, पानं व्यवस्थित दिसत नाहीत. कोणाला वाटतं कवटाचे पानं आहेत, कोणाला वाटतं हिंगणाचे पानं आहेत, तर ती दोन्ही पानं नसून बघा ही पानं आता जवळून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. ही पानं बघून घ्या, ही कवळे पानं आहेत वरच्या शेंडीचे आणि ही त्याच्या खाल्ले पानं बघून घ्या कसे आहेत. कवटाचे नाहीत ना हिंगणाचे नाहीत ना कोणचे नाहीत, ही पानं बघा अशा प्रकारे आहेत. तुम्हाला पानं दाखवायचा प्रयत्न करतोय मी. हे बघा पानं असे आहेत, हिला पांढरीचं झाड म्हणतात, पांढरीची काठी म्हणतात, पांढरीचा रोप म्हणतात. पांढरीच्या वनस्पतीचे बाकीचे उपाय तर तुम्हाला माहितीच आहेत. हे निब्बर पान बघा बघा अशा प्रकारे बघा हे असे. आणि ह्याचं एक रोप आणि खाल्लं जे खोड आहे ह्या खोडाला बारक्या बघा, एक बघा पांढऱ्या शिपट एक कलर आहे, पांढरा शुभ्र. आणि जसं जसं वरी जाईल तसं जरा हिरव्या प्रकारे येतं. खाली जसं झाड मोठं होईल तसं तिचा झाडाचा आकार एकदम पांढऱ्या कलरचा झाड होतं, म्हणजे लाकूड पांढरं पडत चालतं. बघा बघा ही तर पानं बघा कसे दुर्मिळ आकारचे आलेत. ही दोन पानं बघा, निसर्गाची करणी आणि नारळात पाणी. ही बघा दोन पानं असे भेटलेत, बाकीचे पानं काय असे आहेत. निसर्गाचा चमत्कार डोंगरात गेल्यानंतर आणि आपल्याला बघायला भेटतो. निसर्गिक भरपूर वातावरण असतं. जंगलात गेलं की शांत रीतीनं बुद्धी शांत ठेवून वनस्पत्या बघायच्या असतात. धावपळीनं इकडे तिकडे बघितलं की साऱ्या वनस्पत्या सारख्याच दिसतात, माणसाला काही कळत नाही. हे बघा, हे पांढरीचं भरपूर अशी माहिती आहे आणि पानं बघत घ्या. तुम्हाला पानं बघण्यासाठी व्हिडिओ दाखवतोय आणि आपलं काहीतरी आपलं तुम्हाला नैसर्गिक गप्पा हाणतोय. तर जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. परत आपण असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि प्रत्येकाने ही एक एक झाड घरी लावा अशीच कृपा करा. प्रत्येकाला जर झाड लागत असलं तर आपल्याकडे झाड भेटून जाईल. झाडं एक एक द्यायची आपण सोय करणार आहेत प्रत्येकाकडे. फक्त तुम्हाला येऊन झाड घेऊन जावं लागणार आहे. हे पोस्टानं पाठवायची काही सोय नाही, कारण बघा हे झाड चांगलं गुडघे इतकं झाड आहे. असे झाडं मोठे पाठविता येत नाहीत. काही लोकं म्हणतात आम्हाला पाठवा झाड पाठवा, पण झाड पाठवायचं म्हणलं की झाडाचा मोडायची, झाड चुरगोळा व्हायची शक्यता असते, म्हणून तुम्हाला इथं झाडाला घेऊन जायची सोय करावी लागेल. जेवढा होईल तेवढा म्हणून व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकापर्यंत हे झाड दाखवा की बाबा पांढरीचं झाड अशा प्रकारे आहे आणि तुम्हाला भेटलं कुठेतरी तिकडं पण तुम्ही लावू शकता. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.